आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सुरक्षा व्यवस्था मजबूत असेल तरच शांतता प्रस्थापित करणं शक्य आहे, त्यानंतरच आपण एका चांगल्या जगासाठी काम करू शकतो, असं प्रतिपादन संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी केलं. बंगळुरू इथं एरो इंडिया 2025चं उद्घाटन केल्यानंतर ते आज बोलत होते. एरो इंडिया हे भारताच्या संरक्षण सामुग्रीचं प्रदर्शन असून ते आशिया खंडातलं सर्वात मोठं प्रदर्शन मानलं जातं. भारतानं नेहमीच शांतता आणि स्थैर्याचं समर्थन केलं आहे, मात्र केवळ एका देशात हे शक्य नसून संपूर्ण जगासाठीच हे महत्त्वाचं आहे, असं राजनाथ सिंग यावेळी म्हणाले. गडचिरोली जिल्ह्यात आज 10 फेब्रुवारी रोजी हत्तीरोग सामुदायिक औषधोपचार मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. गडचिरोली इथं आमदार डॉक्टर मिलिंद नरोटे तर देसाईगंज इथं आमदार रामदास मसराम तसंच जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा यांनी हत्तीरोग विरोधी गोळ्यांचं सेवन करून मोहिमेचा शुभारंभ केला आणि ही मोहीम यशस्वी करण्याचं आवाहन केलं. जिल्ह्यातील 7 तालुक्यांमध्ये ही मोहीम राबवण्यात येणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जगप्रसिद्ध लोणार सरोवराचं महत्त्व आणि व्याप्ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी यासाठी यावर्षीपासून लोणार पर्यटन महोत्सव सुरू करण्यात येणार असल्याची माहिती पर्यटन, खनिकर्म आणि माजी सैनिक कल्याण मंत्री शंभूराज देसाई यांनी दिली. भारतीयांनी पूर्वी अनंत काळापासून सदैव शास्त्र अध्ययनाची परंपरा जोपासली आहे. वेद, उपनिषद, पुराण वाङ्मय तसंच महाकाव्य, कथा, नाटक यासारख्या साहित्य ग्रंथांचा व्यासंग जोपासला आहे. याच अनुषंगानं वसंत पंचमीचं औचित्य साधून संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातील पदव्युत्तर संस्कृत विभाग आणि संस्कृत भारती अमरावती यांच्या संयुक्त विद्यमानं संस्कृत विभागामध्ये वेदोत्सव कार्यक्रम साजरा करण्यात आला. नागपूर येथील ज्येष्ठ कलाकार रघु नेवरे आणि भावना रघु हे आपल्या नवीन चित्रकला प्रदर्शन मुंबईतील जहांगीर आर्ट गॅलरी इथं 11 ते 17 फेब्रुवारी दरम्यान सादर करणार आहेत. यामध्ये रघु नेवरे यांच्या सर्च ऑफ इटर्निटी आणि भावना रघु यांच्या ग्रॅटिट्यूड ऑफ the space या मालिकांचा समावेश असलेली अद्भुत तैलचित्र असतील. प्रदर्शन दररोज सकाळी 11 ते सायंकाळी 7 पर्यंत सुरू राहील. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.